महिला व बाल विकास विभागाच्या वतीनं आजचा जो हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे अर्थातच त्या विभागाच्या प्रमुख आमदार आदितीताई तटकरे आमदार हिरामन खोसकर महिला बाल विकास आयुक्त नयनाताई गुंडे जिल्हाधिकारी जलस शर्मा जिल्हा परिषदेच्या ओ अश्विमा मित्तल रवींद्र प्रकार हैसदोने प्रेरणा बल बलकवडे डॉक्टर सुधाकर मोरे सुनील दुसाने प्रताप पाटे आणि माझ्या सर्व भगिनी आणि बांधवांना खरं म्हणजे आज त्यांनी कुठल्या कुठल्या योजना जाहीर केल्या काही नवीन आणि गुण जुन्या ह्या मलाच आता आठवत नाही एवढ्या योजनांचा जो आहे भरमार त्याने आपल्यापुढे केलेला आहे आणि तो आवश्यक आहे याचं कारण आहे की एक तर महिला या समाजामध्ये पन्नास टक्के पण एकूणच कार्यक्रम ज्या वेळेला आपण असतो त्यावेळेला पन्नास टक्के कार्यक्रमाचा भाग त्यांच्याकडे जात नाही तो विशेषतः पुरुष प्रधान सोसायटीकडेच जातो पण आज आपण त्या प्रतिमा ठेवलेल्या आहेत जिजामाता माता आहे शौर्य आणि धैर्य सावित्रीबाई फुले शिक्षण समानता आणि ऐलाबाई होळकर श्रद्धा आणि लोकांच्यासाठी ज्या ज्या काही गोष्टी करायला पाहिजेत घाट वगैरे बांधणं मंदिर त्या सगळं तर हे सगळं पाहिल्यानंतर इतिहासामध्ये सुद्धा आपल्या महिलांनी खूप चांगलं काम केलेलं आहे झाशीची राणी आणि देशभरामध्ये तर अशा अनेक महिला आपल्याला सापडतील की त्यांनी खूप चांगलं काम केले प्रसंगी त्यांनी लढाया सुद्धा लढला तारा राणी त्या सुद्धा लढलेल्या परंतु पाच हजार वर्षापासून ह्या आपल्या देशामध्ये महिलांना एक दुय्यम दर्जाची वागणूक आपण देत आलेलो आहोत महात्मा फुलांनी ते म्हटलं होतं शुद्राहूनही अतिशूद्र अशी महिलांची परिस्थिती आज आहे म्हणजे त्यावेळेला दीडशे वर्षापूर्वी आणि मग त्यांनी ते काम हातात घेतलं की नाही महिलांना शिकवायला पाहिजे दलितांना शिकवायला पाहिजे शिक्षण सगळ्यांचा अधिकार आहे पुरुषांची जेवढे अधिकार आहेत तेवढे स्त्रियांचे सुद्धा आहे आणि मग त्यासाठी काय काय केलं या सगळ्या मंडळींनी सावित्रीबाई फुले असतील त्यांच्याबरोबर मग फातिमा बेग होत्या परंते होते भवाळकर होते, होते। इतर सगळे मंडळी होती लहूजी वस्ता साळवे होते हे सगळ्यांनी जे काही काम केलं आणि आज आपण पाहतो हो आहोत या मंचावर सुद्धा अनेक महिला कर्तबगार महिला बसलेल्या आहेत त्यामधली ती एक महिला म्हणजे मंत्री तिला तिच्या डिपार्टमेंटला प्रथम पारितोषक मिळालं आता सगळ्याच महिला कर्तबकार आहे पण हे दुसरी महिला जी आहे अशी महामित्त तिचा काळ मला वाटतं चौंडीला मला वाटतं कुठेतरी सत्कार केला मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी की उत्तम काम म्हणून बरं वाटलं कोणतरी चांगलं काम करता आहे आणि ते पण आपल्या जिल्ह्यात करता आहे म्हटल्यानंतर आनंद होणं स्वाभाविक आहे आणि आपल्या लोकांचा हा जो मान सन्मान त्याचं कौतुक आपणच करायला पाहिजे अनेक योजना ज्या आता आपल्या पुढे आल्या त्याच्यामध्ये राष्ट्रीय बाल स्वास्थ कार्यक्रम ऍपचं अनावरण आहे प्रात्यक्षिक आहे अंगणवाडी केंद्राचं विद्युतकरण पूर्ण झाल्याची घोषणा आहे लेख लाडकी योजना धनादेशाचं वाटप रुपे कार्ड ई पिंक रिक्ष रिक्षा अनेक कार्यक्रम मला आठवतं अंगणवाडीचं सहज आठवण आली म्हणून मला वाटतं पाच दहा वर्ष झाली असतील हे आमच्या अंगणवाड्या मी मंदिर होतो आणि मला मला काय कल्पना नसतो का अंगणवाड्या कशा पण मला अनेकांनी सांगा अंगणवाड्या अंगणवाड्या म्हणजे झाडाखाली बसतात आणि पाऊस आला ऊन आला की सगळी गडबड असते म्हणून आणि तिकडे शिकवण जाय सगळी झाली अंगणवाडी म्हणजे असे कशी गा काय अंगणवाडी गा आम्ही म्हणतो की लहान मुलं ही भारताचं भवितव्य आहे भविष्य आहे हे असं आणि मग वर्षाकाठी तुमचं जे काय सगळे पैसे ज्या सगळ्या खात्यांचे उरतात ते जवळजवळ चाळीस कोटी रुपये उरले ते सगळे सगळे सांगितलं फक्त अंगणवाड्यांना देऊन टाका आणि ते ज्या जास्तीत जास्त मला असं अडीच हजार अंगणवाड्यांना त्यावेळेला आम्ही ते म्हणजे चांगल्या प्रकारचं एक मॉडेल तयार केलं होतं आणि ते पुरवलं आमचं लक्षच नसतं कधी कधी फक्त अंगणवाड्या झाल्या एवढं खरं आपण ही एवढं एवढी लहान लहान मुलं त्यांनी काय शिकायचं पावसामध्ये आणि उन्हामध्ये पण तुम्ही एक चांगलं काम केलं तुम्ही आज सगळ्यांना त्याचं विद्युतीकरण केलं सगळ्यांना निश्चितपणे जे आहे चांगले वर्ग उपलब्ध झाले आणि आता तो काय तो थ्री डी वगैरे तुम्ही नवीन काहीतरी एक आणलेलं आम्ही त्यात सुद्धा जे आम्ही असंच प्री फॅब्रिकचं जे आहे काही तयार केलं होतं की ताबडतोब जे तयार होतील म्हणून तर ह्या सगळ्या गोष्टी आपण मुलांची काळजी घेतली पाहिजे लहानपणापासून मुलं असतील मुलांचं जेव्हा म्हणतो तेव्हा मुलीसुद्धा आल्या आता तुम्ही म्हणा फक्त मुलांची असं नाही मुलं आणि मुली ह्या दोघांची काळजी जी आहे आपण पूर्णपणे जी आहे घेतली पाहिजे आणि अतिशय चांगलं काम आपण हे केलं आहे लाडकी बहीण ही सुद्धा योजना जी आहे अडचण अडचणी आहेत अडचणीतून जातात नेहमीच आहे आपल्या घरात आपल्याला एक पगार साधारणपणे जोडा मिळतो समजा एक दहा हजार रुपये पगार आहे आणि नेहमीचा आपला खर्च कसं तरी आपण चालवतो आणि त्याच्यामध्ये एकदमच असं असं काहीतरी आलं का महिन्याला जे आहे चार हजार रुपये जे आहे एखाद्या गोष्टीला खर्च करायचे म्हणजे बाकीच्या गोष्टीला त्रास आहेत पण हळूहळू जसं उत्पन्न आमचं वाढतंय वाढणार त्या प्रमाणामध्ये मग हळूहळू ज्या ज्या गोष्टी स्मूथ होतील सरळ होतील त्यामुळे काही वेळा जरा उशीर झाला लडकी बहिणीचे पैसे आले गव्हर्नमेंटचे पैसे कुठे जात नाहीत ते निश्चितपणे येणार म्हणजे येणार आणि आमच्या ह्या आदिती ती आहेत त्या पाठ पाठपुरावा करत असतात पैसे पैसे पैसे, पैसे। लाडकी बहीण लाडकी बहीण लेक लाडकी लेक लाडकी पैसे जातातच आहे बाकीचे मंत्री सुद्धा यांच्या नावाने ठनाना करतात पैसे तिकडे गेले इकडे गेले परंतु शेवटी जे आहे हे पैसे जे आहेत त्या महाराष्ट्रातील गरीब आपल्या महिला ज्या आहेत त्यांच्याच हातात जात आहेत कुठूनही आपल्याला जेव्हा लोकांची सेवा करायची ह्या गोष्टी इथून केली काय तिथून केली काय तर आपण ती सेवा करत आहोत म्हणून काळजी करायचं कारण नाही सगळ्यांना पैसे हे हे तुमची काय लाडकी बहीण हे सगळ्यांना पैसे मिळणार आता ताबडतोब काही लोक म्हणतात मग एकवीसशे कधी मिळणार अरे अगोदर पंधराशे ते व्यवस्थित मिळू दे ते व्यवस्थित मिळाल्यानंतर मग देऊ ना जर जसं जे आहे उत्पन्न राज्याचं वाढणारच आहे त्या त्या प्रमाणामध्ये नंतर ज़ वाढेल परंतु एक नवीन योजना आहे आणि त्या योजनेमध्ये कोणीही शंका कुशंका निर्माण करू नये असं मला नेहमीच वाटतं मला माझे आमच्या मित्तल मॅडम आहेत त्याने ते प्रदर्शन आपलं होतं बरोबर हां सारस काय काय सारस हो त्यांनी मला त्यावेळेला नाचणी असते नाचणी आपण नाचणी कधी खातच नव्हतो खरं म्हणजे गरिबांचं खाण आहे ती नाचणी मिळेल आणि त्याचे काही काही गोष्टी ज्या त्यांनी करा दाखवल्या आणि आज तुम्हाला मी सांगतो अख्ख्या मुंबईमध्ये जास्तीत जास्त मागणी त्यालाच आहे ह्या नाचणीच्या पदार्थांना ज्यांना त्यांना हे आहे काय म्हणतात शुगर आहे मधुमेह आहे ज्यांना ज्यांना वेट लॉस करायचं आहे वजन कमी करायचं आहे त्या सगळ्यांना आता त्यांचा ओढाच तिकडे चाललेला आहे ब पण तुम्हाला आमची नाही गोष्ट मी समाज सांगायला ते कलाग्राम मला असं वाटतं का कर... दिल्ली हाटच्या धर्तीवर आपण केलं एकशे पाच तिथे स्टॉल्स आहेत मला तिला सांगायचं आहे त्यांना सुद्धा मी सांगितलं ते स्टॉल्स जवळपास तयार आहे फक्त साफसफाई करून काहीतरी दोन चार कोटी रुपये ते पण मंजूर केले होते आम्ही डीपीडीसी मधून हे एकशे पाच स्टॉल्स जे आहेत हे तुम्ही ताब्यात घ्या हे पाच सात आठ वर्ष झालेले तसेच पडलेले आहेत ते जाऊ दे आता पर्यटन मंत्री वगैरे ते आता आहोत मी पर्यटन असताना त्यावेळेस एक केलं पण ते केलं होतं तर ह्या सगळ्या ज्या गरीब महिला आहेत वेगवेगळ्या आदिवासी समाजातल्या असतील दुसऱ्या समाजातल्या असतील कोण काय तयार करतं कोण काय तयार करतं कोण कलेमध्ये आहे कोण चित्र काढतं वेगवेगळ्या ह्या सगळ्यांना ज्या आहेत तुम्ही तिथे जर बसवलं तर एक मोठा बाजार मार्केट तिथं तयार होईल आणि ह्या सगळ्या जिल्ह्यातलं आणि इतर जिल्ह्यातलं सुद्धा भगिनी जे जे काही बनवतील ते ते त्यांना तिथे विकता येईल पण त्यासाठी हे सगळं तयार आहे आणि पंधरा दिवसामध्ये ते सुरू करता येणार अशी परिस्थिती आहे मी तुम्हाला सांग पंधरा दिवसामध्ये पण कोणी लक्ष देत नाही ते लक्ष जे आहे हे कलेक्टर आणि सी ओ मॅडम याने ते लक्ष दिलं पाहिजे आणि ताबडतोब ह्या सगळ्या गोष्टी ताब्यात घेऊन तसं तो मागे बस, बस पाच वर्ष पडला होता अर्ध्या पोटी गेल्या होत्या आता त्या परत आल्या आता व्यवस्थित आता आपल्याला जर जायचं असेल तर लवकर चान्स लागत नाही एवढा आता तिथे गर्दी आहे तसं हे सुद्धा जे आहे कला ग्राम कला हाट आपण जे काय म्हणाल ते तुम्ही ताब्यात घ्या त्या यांना देऊन टाका आणि मग त्याचं जे काय करावं त्याच्यामध्ये तुम्हाला अडचण खर्च काही नाहीच आहे गोरगरिबांना उत्पन्नच वाढणार आहे अनेक नवीन उपक्रम महाराष्ट्रामध्ये उदयास येणार आहे करा ते खूप चांगलं काम आहे आता मी मगाशी उतरलो तिकडे बघितलं होतं रिक्षाच रिक्षा सगळ्या गुलामी रिक्षा अरे म्हटलं चांगलं बरं वाचलं आता हे सगळ्या मागच्या बघिनी आल्या होत्या ना म्हटलं तुम्हाला रिक्षा चालवता येते सगळ्यांनी सांगते चालवता येते आम्हाला रिक्षा आनंद वाटला मला पण एकच आहे त्या रिक्षा तुम्ही एक आणखी आठ नाही टाकली आठ तासाची अट टाकली बरोबर ती रिक्षा आठ तासानंतर सुद्धा महिलेनंच चालवायची आहे पुरुषांनी चालवायची नाही तर यांच्या हातातून काढून घेतील पुरुष मंडळी त्या म्हणजे तुम्हाला काय द्यायचं देतो आम्ही चालवतो असं होत्या कामाने आणि आपण सुद्धा कुठे पुरुष दिसला चालवताना ही ही पिंक रिक्षा म्हणजे गुलाबी रिक्षा तो आवडतो थांबवायची आणि त्या करेक् करे मित्तल मॅडम कडे घेऊन जायची ती त्या पुरुषाला पण घेऊन जायचं तिकडे आनंद आहे की या महिला सगळ्या ज्या मजबूतीने पुढे येतात कालच बघा नाकिस्तानवरच्या ज्या काही आपल्या लोकांच्या के चढावी केली म्हणजे एक आहे आहे त्यांनी आमच्या सव्वीस भगिनींचं टपाळाचा कुंकू पोचलं त्यांच्या समोर सांगू कल्पना सुद्धा आपल्याला करता येणार ना, ना। पण त्याचा बदला आपल्या सैन्यानं भारत सरकारनं अतिशय जोरदारपणे घेतला पण त्याच्यामध्ये सुद्धा मला काल आनंद वाटला त्या एका गोष्टीचा की या सगळ्याची जी काही आहे पूर्णपणे माहिती देण्याचं काम सैन्याच्या वतीनं दोन भगिनी करत होत्या एक होती कर्नल सुफिया कुरेशी आणि दुसरी होती विंग कमांडर योमिका सिंग एक लक्षात घ्या कर्नल सोफिया कुरेशी कर्नल ही मोठी पदवी आहे याच्यामध्ये हरआरके मध्ये मध्ये येते जवळपास कॅप्टनच्या वरती आहे मेजरच्या वरती आहे ते कर्नल आणि ती मुस्लिम आहे आणि त्यामध्ये ती कुरेशी आहे कुरेशी म्हणजे खाटे म्हणजे परत मार्गास पाहिजे इच्छा असेल तर मार्ग दिसतो असं आपण म्हणतो आहोत ते असं आहे लहान समाजातले मुस्लिम समाजातले एक भगिनी आज कर्ण होते आहे आणि ती ह्या देशानं पाकिस्तानवर आम्ही कशा रीतीनं त्यांचा बिमोड केला हे सांगते याला फार मोठा अर्थ आहे हा अर्थ तुम्हाला समजला पाहिजे जाणून घेतला पाहिजे याच्या पाठीमागचा उद्देश काय दुसरी आमची भगिनी विंग कमांडर तिसर मोठी पोस्ट योमिका सिंग तिचं नावच योमिका योम म्हणजे आकाश मध्ये वावरणारी लहानपणापासून तिने स्वप्न पाहिलं आणि कुठे आज ती विंग कमांडर आणि त्या दोन भगिनी ज्या वेळेला जगापुढे सांगत होत्या की आमच्या सैन्यानं आम्ही हे असं असं केलेला एक वेगळा संदेश जगा की हा देश आता फक्त पुरुषांचा पुरुष प्रधान नाही तर महिला सुद्धा युरोप अमेरिका सारख्या बरोबरीनं आहे देश सैन्यामध्ये सुद्धा आणि हा देश खऱ्या अर्थानं कुठल्याही धर्मावर आधारित नाही आहे त्याच्यात हिंदू सुद्धा आहे या सैन्यात मुस्लिम सुद्धा आहेत असं कोणी समजत नाही की पाकिस्तानवर हल्ला करायचो मग ती मुस्लिम महिला नाही ती सांगते की आम्ही हा हल्ला केला आणि त्यांचा बदला आम्ही घेतला अशी ती सोफिया कुरेशी सांगते मला ह्या दोन गोष्टी पाहिल्यानंतर एवढा आनंद झाला आणि असं वाटलं तर आज या ज्यांच्या आपण प्रतिमा लावलेल्या सावित्रीबाई फुलांपासून सगळं शिक्षणाने कुठे केवढी मोठी क्रांती घडते आणि म्हणून शिक्षण महिलांना दिलं पाहिजे आणि त्यासाठी आमच्या सरकारनं सुद्धा महिला शिक्षणासाठी खूप गोष्टी देऊ केलेल्या आहे त्याचा फायदा आपण घ्या घ्या महिलांना माझं सांगणं जीवन हे संग्राम बंद काम जीवन हे एक प्रकारचा संग्राम आहे लढाई आहे हिमतीनं काम घेतलं पाहिजे आपण कुठलंही काम करायला लाज वाटायचं कारण नाही कुठलंही काम प्रामाणिकपणे जे काय काम करायचं आहे आणि आपण आपली उन्नती करायची आपल्या कुटुंबाची उन्नती करायची आहे त्याच्यामध्ये धैर्यानं पुढे आलं पाहिजे महिला ही अबला नाहीच त्याच्या पुढे तिला अबला म्हणूच नका असं माझं म्हणणं आहे तिला आपण का सबला म्हणत ना नाही महिला या सबला आहेत असं म्हटलं पाहिजे अबला नाहीतच आणि म्हणून त्यांचं हे सशक्तीकरण करण्यासाठी आदित्य तटकरे आमचं सरकार जे काम करता आणि गेल्या अनेक वर्षाच्या ह्या कामाच्या माध्यमातून आज अनेक महिला आपण इथे चांगल्या पोस्टवर बसलेल्या दिसत आहेत कोण आय पी एस आहेत कोण आय एस आहेत कोण सैन्यात आहेत कोण मुख्यमंत्री होत आहेत कोण एकदम राष्ट्रपती होत आहेत ही आनंदाची गोष्ट आहे हे आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवा आणि त्या आदर्शाप्रमाणे पुढे जाण्यासाठी महाराष्ट्र शासन हे कटिबद्ध आहे आणि आदित्य ठाकरेसारख्या मंत्री महोदया तुमच्यासाठी वेगवेगळ्या योजना घेऊन येत आहेत त्याचा प्रचार आणि सगळ्यांनी केला पाहिजे तो आपला पुरता न ठेवता गावातल्या खेड्यातल्या अनेक महिलांपर्यंत घरांपर्यंत जा एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र